आपले T N T न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
कुरुंदवाड नगरपरिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांची कथित ऑडियो क्लिप व्हायरल झाल्याने शहरात तणाव. कुरुंदवाड नगरपरिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक आशिष चौहान आणि कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांच्या दोघांमधील संवाद शनिवारी सोशल मीडियावर व्हायरल झाला. यामध्ये मुख्याधिकारी चौहान यांनी कुरुंदवाडच्या नागरिकांना उद्देशून वादग्रस्त वक्तव्य केले आहे. ही क्लिप आज सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. नगरपालिकेसमोर मुख्याधिकारींच्या विरोधात घोषणाबाजी करीत कारवाईची मागणी करण्यात आली. कुरुंदवाडच्या नागरिकांचा अपमान करणाऱ्या मुख्याधिकाऱ्यांवर कारवाई नाही झाली तर पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख वैभव उगळे, राजू आवळे, बाबासाहेब सावगावे, बबलू पवार यांनी दिला आहे.
अशा नालायक मुख्याधिकाऱ्याला आव्हान करतो, तुझ्या जर हिंमत असली तर या जनतेसमोर येऊन बोल. तुझी लायकी काय, तुझं तू आणि आमचं पायतान असेल, एवढंच मी त्याला आव्हान करतो. अशा अधिकाऱ्याला फडणवीस साहेब आमची विनंती आहे, तुम्ही सुद्धा एक अधिकारी आहात, तुम्ही सुद्धा कायदा आणि व्यवहाराची सांगड घालून काम करताय. आम्ही आता तुम्हाला आठ दिवस राबताना बघतोय, यांनी सुद्धा तसंच काम करायला पाहिजे. हे नुसता मुख्याधिकारी नसून आज नगराध्यक्ष आहेत, प्रशासक म्हणून काम करतायत. यांची जबाबदारी होती, प्रत्येक गावातली जनता ही माझी आहे, मी यांच्यासाठी काहीतरी काम करायला पाहिजे. पण या माणसाला जरा सुद्धा काही देणं घेणं नाही या जनतेशी, फक्त पैसे घेणं, टेंडर मध्ये टक्केवारी घेणं आणि आपलं कसं भलं होईल एवढंच पाहणं. आता या इथं सांगतायत की तिथं फोटो
अधिकारी येतोय दीड दमडीचा. अरे याची अवकात काय? तो कुरुंदवाडच्या लोकांची नावं ठेवतोय. त्याची अवकात आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. अशी चव्हाण कोण, पायतान मला कोण? कुरुंदवाडचे लोक साले आहेत, नालायक आहेत, बडवे आहेत म्हणतोय. अरे पैसे खाणार तू, बडवेगिरी करणार तू, बायका घेऊन बसणार आहात तू आणि आम्ही बडवे. अरे कुठं बडवे झालो आराम करा, याचं उत्तर दे. ही अवलाद कसं निपजल्या याचं उत्तर त्याच्या आई बानी द्यावं. त्याच्या घरातल्यानी याच्यावर संस्कार केल्यात काय नाही, काय काढल्यात की सोडल्यात, हे सुद्धा या जनतेला या ठिकाणी आज कळायला पाहिजे. याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. पोलीस प्रशासनाने ठाम भूमिका घेतली पाहिजे, अन्यथा सामान्य जनते.
यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी जमावाला शांत करत कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी आंदोलनात राजू आवळे, दादासो पाटील, सुनील चव्हाण, बबलू पवार, सुनील कुरुंदवाडे, तानाजी आलासे, आयुब पट्टेकारी, रघु नाईक यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी T N T न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.